नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, मी शुभांगी पंडित. अ, शेतकरी संघटनेचे युवा जिल्हा उपाध्यक्ष परागभाऊ अडकिणे यांच्या इथे आपण आज आलेले आहोत. तर आपण अ, ब- त्यांचा आधी परिचय घेऊ.
नमस्कार, मी पराग प्रकाशराव अडकिने, स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा जिल्हा उपाध्यक्ष, हिंगोली.
अ, भारतरत्न कपिल देव यांच्या हस्ते आपणास अ, सन्मान घेऊन यात आपलं काय मत आहे?
आज नांदेड येथे भारताचं क्रिकेट विश्वामध्ये एक अजरामर स्थान निर्माण करणारे आणि विश्वामध्ये क्रि भारतीय क्रिकेटचा दबदबा निर्माण करणारे भारताचे यशस्वी कप्तान तसेच भारतीय क्रिकेट प्रेमींचे यशस्वी खेळाडू आणि राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, पद्मभूषण पुरस्कार प्राप्त श्री कपिल देव सर यांच्या हस्ते आज नांदेड येथे विगो विगोर बायोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड इंदोर या कंपनीच्या मालविका या सोयाबीनच्या पीक पाहणी काप पाहणीच्या संदर्भामध्ये जो कार्यक्रम घेण्यात आला होता, त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय श्री कपिल देव सर हे सहभागी झाले होते आणि श्री कपिल देव सरांच्या हस्ते परिसरातील तसेच महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात म्हणजे शेती क्षेत्रामध्ये विविध विषयामध्ये काम करणाऱ्या सन्माननीय शेतकऱ्यांचा, शेतकरी पुत्रांचा हा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये माझा सुद्धा सन्मान करण्यात आला. त्याबद्दल मी श्री कपिल देव सरांचे अक्षरशः मानावे तेवढे आभार कमी आहेत आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की तेवढ्या महान विभूतीच्या आणि तपस्वी खेळाडूच्या हस्ते माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी पुत्राचा सन्मान झाला, ती माझ्यासाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे.
तर अ, हा सन्मान अ, आपल्याला कोण्या संदर्भात देण्यात आला?
शेती क्षेत्रामध्ये विविध विषयामध्ये जसे वेगवेगळ्या विषया पिकांमध्ये असतील, गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल किंवा इतरही पिकं असतील, या सर्व पिकांमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट दिशादर्शक काम करणारे, समाजाला एक चांगलं प्रबोधन होईल किंवा समाजाला एक दिशा मिळेल, शेतकऱ्यांना एक चांगला आदर्श वाटेल किंवा शेतकऱ्यांना एक दिशा मिळेल अशा पद्धतीने जे काम करणारे शेतकरी आणि शेतकरी पुत्र आहेत त्यांचा त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला आहे. माझा सुद्धा त्या ठिकाणी मी मी स्वतः समजतो की मी जरी शेती क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असलो तरी सुद्धा त्यांनी जो माझा सन्मान केला आहे तो शेतकरी म्हणून आणि शेतकरी पुत्र म्हणून त्यांनी माझा सन्मान केला आहे आणि तोच मी त्याच पद्धतीने मी त्याला स्वीकारतो आणि त्याच पद्धतीने मी त्याला पाहतो. आणि मी सामाजिक क्षेत्रामध्ये जरी काम करीत असेल तरी ज्या ज्या हितचिंतकांमुळं, ज्या ज्या शेतकऱ्यांमुळं, ज्या ज्या माझ्या सर्व कुटुंबियांमुळं जो आज मी या सन्मान सन्मानास पात्र झालो त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्या सर्वांना मी या गोष्टीचं श्रेय देतो आणि पुन्हा एकदा हा माझा जो सन्मान झाला आहे हा सर्व या शेतकऱ्यांना मी समर्पित करतो.
आपल्याला हा सन्मान घेऊन अ, कसं वाटत वाटत आहे? आपलं मत काय आहे?
अगदी जीवन माझं रोमांचित झालेलं आहे, कारण माझ्या या शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून माझ्या या आयुष्यातला, आतापर्यंतच्या आयुष्यातला हा पहिला सन्मान माझ्या आयुष्यातला झालेला आहे आणि तोही निरपेक्ष वृत्तीनं देशासाठी काम करणाऱ्या एका महान खेळाडूच्या हस्ते माझा जो सन्मान झाला त्यासाठी मी माझं कुलदैवत श्री जटाशंकराचा आभार मानतो. त्याचे मी म्हणजे त्याचे आशीर्वाद हे मी मानतो, कारण माझा आजपर्यंत कुणाच्याही हस्ते शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून मी जे काही डेव्हलपमेंट केली असेल, मी काही जे काही काम केलं असेल, शेती क्षेत्रामध्ये काम केलं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं असेल, त्याचा कुठेही माझा सन्मान किंवा गौरव झालेला नाही. त्याबद्दल मी खंत व्यक्त करीत नाही. पण आज ज्या महान खेळाडूच्या हस्ते माझा या ठिकाणी सन्मान झाला यासाठीच माझा आजपर्यंत आजपर्यंत कुणीही सन्मान करण्याचं विचार कोणाच्या डोक्यामध्ये आला नाही किंवा तो येऊ दिला नाही. यासाठी मी माझ्या परमेश्वराला, जटाशंकराला मी ऋण व्यक्त करतो, त्याचे मी आभार व्यक्त करतो. आणि या महान खेळाडूच्या हस्ते जे की निरपेक्ष देशासाठी काम ज्यांनी केलेलं आहे, देशाचं नाव लौकिक मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. आणि मी नेहमी म्हणतो की जे सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सगळ्याच जीवनामध्ये, आपल्या भारतीय जीवनामध्ये, नागरिक नागरिक जीवनामध्ये जे निरपेक्ष भावनेनं काम करतात आणि निस्वार्थीपणानं काम करतात, त्यांच्यामुळे भारत हा टिकून आहे, भारत हा महासत्ता होणार आहे आणि भारताची प्रगती शेती क्षेत्रात असो की इतरही क्षेत्रात असो ती होणार आहे. ती फक्त आणि फक्त स्वच्छ काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांमुळेच होणार आहे. म्हणून मी या सन्मानाला वेगळ्या पद्धतीने पाहतो आणि मी स्वतःला रोमांचित समजतो, गौरवान्वित समजतो आणि मी स्वतःला एक मी सांगतो म्हणजे गौरव अभिमानास्पद सुद्धा माझ्यासाठी एक मोठी झाली आहे की एवढ्या मोठ्या महान खेळाडूच्या हस्ते माझा या ठिकाणी सन्मान झालेला आहे.
मी शुभांगी पंडित, SWATEJ NEWS MARATHI, Hingoli.